नमस्कार, गणेश शिंदे चाकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहे, तो शेवटपर्यंत पहा. एक मोटरपासनं पासनं चला तर व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, ही मोटर आहे. ही मोटर तुम्ही पाहिलीच असेल, ही ओळखली असेल. ही मोटर खास करून कूलरसाठी यूज होते. मोटर कूलरला ही स्विंगसाठी वापरली जाते. ही मोटर इतकी हार्ड आहे, आपण जर याचा ए सी सप्लाय जर दिला तर ही मोटरला स्पीड कमी असतं, वेग कमी चालतो. हे बघा, हे हाताने पण फिरत नाही, इतकी हेवी मोटर आहे. तर ह्या मोटरपासनं व्होल्टेज तयार होतो व लाईट तयार होते, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबर करा, लाईक शेअर कमेंट करा. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करतो. ही मोटर आहे, हे बघा, आता मी पहिला तुम्हाला व्होल्टेज दाखवतोय. प्लसला मी प्लस लावले, इथं कसा व्होल्टेज येतो, कसं लाईट चालू होणार आहे हे दाखवणार आहे या व्हिडिओतून मी तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे पहा, कुठलीही माझ्याकडे वीज नाही किंवा लाईट नाही आहे. मी लाईट तयार करणार आहे मोटरपासून. हे बघू शकताय, तुम्हाला व्होल्टेज दाखवतो. आपला एक पिन लागणार आहे, तर त्यासाठी पिनसाठी आपण हा स्क्रू ड्रायव्हर घेतो. ह्याच्यात बसला स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा. तर हे पहा, याच्यात मी टाकून घेणार. आता आता तुम्ही इथं व्होल्टेज पाहू शकताय. हे पहा, व्होल्टेज दोनशे तीस ए सी सप्लाय एवढा व्होल्टेज आला आहे. आणि इथं मल्टीमीटर पाहू शकताय आपण, हे इथं पाहू शकताय. तर आपल्याला लाईटीचा घरी व्होल्टेज पहा, आपल्याला दोनशे तीस दोनशे चाळीस व्होल्टेज मिळतोय. तर ठीक आहे, चला तर आता मी तुम्हाला एलईडी बल्ब लावून दाखवतो. हे बाजूला ठेवू आपण. त्यासाठी आपला एक होल्डर लागणार आहे. हा बघा होल्डर, हे बघू शकता. तर ही वायर आपण होल्डरला लावायची. प्रयोग सक्सेस आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
पण अशा पद्धतीने वायर हे बघू शकताय, ही मोटर. तर आता आहे आपला सिस्टम, हा कुठला चार्जिंग एलईडी बल्ब नाही, याला फक्त लाईट ए सी सप्लायवरतीच हा बल्ब चालला जातो. तर हे बघू शकताय तुम्ही, साठ वॅट एलईडी बल्ब आहे. कुठल्याही प्रकारचा सप्लाय नाही, कुठल्या प्रकारची याला लाईट नाही. तर आपण याला लाईट तयार करणार. तर तुम्ही लाईट पाहू शकता. हे बघा, बंद चालू, हे बघा फुल लाईट, हे बघा. ओके, चला तर हा प्रयोग मी तुम्हाला अंधारात करून दाखवतो. तुम्ही पाहू शकताय आता, हे बघा, हा बल्ब आहे, ही मोटर, हे बघा.